मित्रांनो, हेवा 5 एकरचा फार्म दाखवतो, पुरं दिसलं नाही याच्यावरती. हा आमच्या मालकांच्या गाया आहेत, 2 गाया. पाडा आहे का पाडी गाय की दाखव रे मग जरा इकडं. हा ये बरं, लय व्हिडिओ जास्त पुरं असं दाखव पुरं, असं म्हणजे असं बरोबर घे करणे उद्या. आणि त्या गायांचा गोठा आहे, बघू शकता त्या गायांचा गोठा. त्याचबरोबर इथं रेन पाईप लावलेला आहे. त्या रेन पाईप हे जोडलेलं आहे त्यामुळे रेन पाईप. आणि ही केळीची बाग एक एकरभर आहे, पहिला होती मोठी, आता काढलेली आहे. ये पटापट आहे. आणि असंच बरंच काहीतरी पाईपचं फिटिंग वगैरे केलेलं आहे. हां दाखव. थांब हे 25 mmचा बॉल वॉल TFT आणि त्याला आम्ही हाऊस निप्पल घालून डायरेक्ट रेन पाईप जोडलेला आहे असा. आणि हे काम करायला तर बघू शकता कसं ढापायला. काय मामा सांगताशी काय बाबा
काय
व्हिडिओमध्ये ये रे पुढे,
काय सांगू,
काय पण सांगा काय काय करून त्याची
कुठे जाणार आहे?
इथं व्हिडिओ करून जरा. हे बघू शकता पाईपलाईन एक नारळसाठी, नारळला दिवसाला 200 लिटर पाणी लागतंय, 200 ना मामा.
सांगतो इकडे या की माझ्याकडे.
आणि हे लागतं हे पाईप.
हे तुम्ही केल्याशी खरं अगदी फर्स्ट क्लास झालाय.
ये रे मामाकडे तो आहे, मामा काय सांगू ते हे लोक सांगा मामा कसं काय असं काय काय.
काय हे आता झालं, हे फर्स्ट क्लास झालंय अगदी.
हा
ह्या पद्धतीने केला का नाही तुम्हाला कोण बी कामं देतील.
हा कोण बी कामात येते.
हा, आणि असं पद्धतशीर करत जावा, म्हणजे कसं बी ह्या पद्धतीने करता असं कोणाचं राही नाही, आमच्या राही नाही, कोणाचं राही नाही.
हा हा हा
अगदी पद्धतशीर करा साहेब. आता हे काय सगळं पिंकर बिंकर व्यवस्थित सगळं पद्धतशीर झालं आहे.
इकडे ये इकडे. हा पद्धतशीर झालंय ने.
हां, गावचं मी मनशापूरचा आणि इथे कुटुंबाच्या रस्त्यावरती काम मला आहे.
गावचं नाव सांगा की. मनशापूरचं. हा मालक कुठल्या गावचा?
मालक बी खानापूरचा खरा तो दुबईला राहतोय.
दुबईला राहतं का?
सगळं आमच्या ताब्यामध्ये देऊन नुसतं सगळं देखरेख तेवढं करायचं, लोक घेऊन कुटुंब नगराची काम करून घ्यायचं.
हा हा हा
काय पाला बिला काय ठेवायला देत नाही, बाहेर टाकायला देत नाही.
हा देत नाही. हा
सगळं काय कुसाला जाग्यावरच कुसायला पाहिजे, म्हणजे औषध बिषध काय मारायचं नाही, एवढंच.
काय जागेवर कसायला पाहिजे, मारायचं नाही. ये रे इकडे. हे बघू शकता गवात गाईनं गवात लावलेलं आहे. आणि मागेच आम्ही स्प्रिंकलर बसवलेलो, 30 फूट रेंज मारते एक स्प्रिंकलर. आणि असं बघू शकता नारळाची झाडं, सुपारीची झाडं, केळीची झाडं हे केलेले आहेत. दाखवतो इकडं राऊंड मारून असा.